महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
rasayani police ठाण्यात 72 CCTV control रूमचं भव्य उद्घाटन. गुन्हे रोखण्यासाठी पोलिसांची स्मार्ट पावले, आंचल दलाल यांच्या हस्ते लोकार्पण. रसायनीत गुन्हे नियंत्रणासाठी मोठं पाऊल, 72 CCTVच्या कंट्रोल रूमचं उद्घाटन police अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते उद्घाटन. raigad जिल्ह्याच्या सुरक्षा यंत्रणेला आणखी मजबूत करत police अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते rasayani police ठाण्यात 72 CCTV कॅमेऱ्यांच्या क्राईम डिटेक्शन कंट्रोल रूमचं भव्य उद्घाटन बुधवारी सायंकाळी पार पडलं. rasayani police ठाण्यात आगमन होताच police अधीक्षक आंचल दलाल यांचे पुष्पगुच्छ आणि मानवंदनेने स्वागत करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या आकर्षक फ्रेमचं उद्घाटन, दीपप्रज्वलन पार पडलं. rasayani Patalganga औद्योगिक परिसरात वाढती लोकसंख्या आणि सुरक्षा गरज लक्षात घेता 36 गावांमध्ये एकूण 72 CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले असून त्यांचं नियंत्रण या नव्यानं सुरू झालेल्या कंट्रोल रूममधून करण्यात येणार आहे. या उपक्रमात रेनिवास कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट राजीव रंजन, ग्रामीण प्रगती फाउंडेशनचे मंगेश डफाळे, प्रिया असोसिएशनचे अध्यक्ष सुनील कदम यांच्यासह विविध संस्था, police कर्मचारी आणि स्थानिक नागरिकांचा मोठा सहभाग होता. आणि यावेळी उपविभागीय police अधिकारी विकास कदम, विक्रम कदम, police निरीक्षक संजय बांगर, सहाय्यक police निरीक्षक प्रमोद जाधव, उपनिरीक्षक प्रमोद हंबीर, प्रकाश माळी, अनुसया ढोले आदी अधिकारी तसेच rasayani police आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, rasayani.
त्याच्यासाठी उपस्थित माझे सहकारी श्री विक्रम कदम, सोबत rasayani police station in-charge Shri Bangar आणि rasayani MIDCशी संबंधित जे आहे श्री रंजन, श्री कदम, श्री मेनन आणि श्री सैनी आणि श्री मुळे. काही लोकांचे नाव राहिले असतील, आज माझी पहिलीच भेट आहे. तर हे जे आज जे बघायला मिळतंय, मला खूप आनंद वाटते की police station in-charge Shri Bangar आणि विक्रम यांनी एक पुढाकार घेतला की आपल्याला क्राईम प्रिव्हेन्शनसाठी काही गोष्टींची गरज आहे आणि त्या पुढाकारला जे इंडस्ट्रीज आहे त्यांनी प्रतिसाद देऊन त्याची मदत केली, हे आपलं जे कंट्रोल अँड कमांड सेंटर आहे ते बसवायला. CCTVचं काय महत्त्व आहे हे मला काय आपल्याला लेक्चर देण्याची गरज नाही आहे. आजकाल अर्बनायझेशन एवढी वाढलेली आहे, आणि लोकांचा येणं जाणं सतत चालू असतात एरियामध्ये, तर CCTVच्या माध्यमातूनच आपण प्रॉपर्टी ऑफेन्सेस डिटेक्ट करू शकत. आपला जास्तीत जास्त भर याच्यावरती असणार आहे की प्रिव्हेन्शन काय माध्यमातून आपल्याला करता येईल आणि जर समजा गुन्हा घडला तर त्याच्यात त्या गुन्ह्याला लवकर डिटेक्ट करणे आणि जे काही प्रॉपर्टी गेलेली आहे ते कसं त्वरित परत आपल्याला फिर्यादीला करता येईल याच्यावरती आपला भर राहणार आहे. परत मी सर्वांचे आभार मानते ज्यांनी एक हे पुढाकार घेतलेला आहे आपले जे समाजामध्ये आपल्याला गरज होती त्याच्यात काम करण्यासाठी. सर्व ग्रामस्थांनी पण जसं सुरुवाती सांगितलं गेलं की त्यांनीही याच्यात कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे, तर त्यांच्याही खूप कौतुक. धन्यवाद.
प्रमाणे ह्या परिसरामध्ये पहिलाच कार्यक्रम होत आहे. अशा प्रकारचे कार्यक्रम आपल्या या इथे व्हायला पाहिजेत, अशी आमच्यासारख्या औद्योगिक क्षेत्रामध्ये जर शांतता पसरायची असेल आणि एकमेकाचे विचार विनिमय एकमेकाला जर आपण एक्सचेंज करू शकलो तर मला वाटत नाही की कुठे इथे अशांतता निर्माण होईल. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की मॅडम, हा जो परिसर जो आहे हा परिसर शासनाने तिसरी मुंबई म्हणून डिक्लेअर केलेला आहे आणि तिसरी मुंबई डिक्लेअर केल्यानंतर हा जो MIDC area जो आहे इथे जवळजवळ 150 ते 160 कंपन्या आहेत. ह्या कंपन्यामध्ये आता शहरीकरण मुंबई आणखीन ठाण्यामध्ये वाढल्यानंतर काही औद्योगिक कंपन्या पण आमच्या या परिसरामध्ये येऊ घातलेल्या आहेत. काही रासायनिक कंपन्या आहेत. 100% कुठल्याच कंपन्या व्यवस्थित कायद्याप्रमाणे चालत नसतात, परंतु या परिसरामध्ये युनियन असेल, काही गावातली मंडळी, नेते मंडळी असतील, यांच्या सहकार्याने, पोलिसांच्या सहकार्याने इथे आजपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे व्यवस्थित शांतता पसरलेली आहे. आणि याच्यासाठी पोलिसांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या मार्गदर्शन पोलिसांना सतत मिळो एवढीच मी आशा व्यक्त करेन. आणि यापुढे आपल्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण राज्यामध्ये कायदा आणि व्यवस्था व्यवस्थित शांततेने शांतता राहील अशी मी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.